महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या मनात काय आहे यापेक्षा महायुतीचे सरकार सत्तेवर आणण्याचा ठाम निर्धार राज्यातील जनतेनं केलाय. सत्तेत येण्याचं स्वप्न पाहणाऱ्या महाविकास आघाडीचे अस्तित्व काही दिवसात संपुष्टात येईल असा दावा महसूल तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केला. प्रवरा उद्योग समूहाच्या गणरायाच्या विसर्जन मिरवणुकीत सहभागी झालेल्या मंत्री विखे पाटील यांनी माध्यमांशी संवाद साधताना संजय राऊत यांनी उद्धव ठाकरे यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या केलेल्या वक्तव्याची खिल्ली उडवली. तुमच्या मनात काय आहे याला महत्त्व नाही, जनतेच्या मनात पुन्हा महायुती सरकार सत्तेवर आणण्याचा ठाम निर्धार आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांची वक्तव्य वैफल्यातून होत आहेत. आघाडीचे अस्तित्व फार दिवसाचं नाही हे सांगण्यासाठी कोणत्या ज्योतिषाची आवश्यकता नाही. मुख्यमंत्री महायुतीचा होणार असा ठाम विश्वास मंत्री विखे पाटील यांनी व्यक्त केलाय.
असं की 3 महिन्यासाठी फक्त आता महाविकास आघाडी शिल्लक राहणार आहे, कारण राज्यामध्ये पुन्हा एकदा महायुती सरकार आता सत्तेवर येणार हे आता निर्बाधित झालेलं आहे. म्हणून वैफल्यातून महाविकास आघाडीचे नेते असे विधानं करतायत. विधानसभेच्या निवडणुकीनंतर आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली होणाऱ्या निवडणुका याच्यामध्ये महायुतीचा विजय होईलच, पण महाविकास आघाडीचा त्या ठिकाणी पूर्णतः अस्त होईल, संपुष्टात येईल, याच्याबद्दल मला वाटतं ज्योतिषाची आवश्यकता नाही, जनतेने ठरवलेलं आहे. अरे उद्धवजींना काय वाटतं, महाराष्ट्राच्या जनतेने ठरवलेलं आहे की पुन्हा महायुतीला मुख्यमंत्री करण्याचं, त्यामुळं त्यांच्या मुख्यमंत्री होण्याचा का न होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही.
व्हिजन प्लस न्यूजसाठी सायरा सय्यद, लोणी.